गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा. पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा. काय रे भूषण सांगतो तुझ्या शेतीवाडीचं, काय रे भूषण सांगतो तुझ्या शेतीवाडीचं, अन शेतीवाडीचं रे तुझ्या बैलगाडीचं, शेतीवाडीचं रे तुझ्या बैलगाडीचं. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा. गळ्यामध्ये टाळ माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा. काय रे भूषण सांगतो तुझ्या हैली माडीचं, काय रे भूषण सांगतो तुझ्या हैली माडीचं, हैली माडीचं रे तुझ्या मोटार गाडीचं, हैली माडीचं रे तुझ्या मोटार गाडीचं. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा. काय रे भूषण सांगतो तुझ्या घरादाराचं, काय रे भूषण सांगतो तुझ्या घरादाराचं, घरादाराचं रे तुझ्या बायका पोराचं, घरादाराचं रे तुझ्या बायका पोराचं. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा. काय रे भूषण सांगतो तुझ्या सोन्या नाण्याचं, काय रे भूषण सांगतो तुझ्या सोन्या नाण्याचं, सोन्या नाण्याचं रे तुझ्या घेण्या देण्याचं, सोन्या नाण्याचं रे तुझ्या घेण्या देण्याचं. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही. काय रे आळसा, आ पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा.
तुकारामाने साठवले धन वाटून दिले, तुकारामाने साठवले धन वाटून दिले, वाटून दिले विठ्ठला शरण गेले, वाटून दिले विठ्ठला शरण गेले. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही, काय रे आळसा. गळ्यामध्ये माळ नाही, हातामध्ये टाळ नाही, काय रे आळसा. पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा, पैशामध्ये धुंद झाला भल्या माणसा रे भल्या माणसा.